नमस्कार. आज आपण Sudhir Kadam यांचा बियॉन्ड मिडिओक्रिटी या पुस्तकावरची आपली चर्चा पुढे नेऊया. आज बोलूया सहाव्या प्रकरणावर, मनावर प्रभुत्व.
हो, मास्टरी ऑफ the mind.
बरोबर. या प्रकरणात प्रामुख्याने ध्यान योगाच्या माध्यमातून आंतरिक बदल कसे घडवायचे यावर भर दिलाय, नाही का?
अगदी. कृष्णाने ध्यानाला शिस्त, स्थिरता आणि मनावर ताबा मिळवण्याचा एक महत्वाचा मार्ग म्हणून कसं सांगितलं आहे हे यात येतं. आणि मुख्य म्हणजे शरीर, मन, इंद्रिय या सगळ्याच्या पलीकडे जो आपला शाश्वत आत्मा आहे त्याची ओळख, जो कोणत्याही परिस्थितीत किंवा भावनेने डगमगत नाही, हे समजून घेणं महत्वाचं आहे.
म्हणजे मनावर ताबा मिळवणं म्हणजे एक प्रकारे आयुष्यावरच ताबा मिळवणं असं म्हणता येईल.
हो, नक्कीच. Mastery of the mind is mastery of life असं म्हटलंय पुस्तकात.
पण हे साधायचं कसं? म्हणजे सुरुवात कुठून?
कृष्णाच्या शिकवणीनुसार पहिली पायरी आहे त्रिगुणांचा प्रभाव समजून घेणं.
त्रिगुण म्हणजे सत्व, रज आणि तम.
बरोबर. सत्वगुण शुद्धता देतो, रजगुण महत्वाकांक्षा आणि धावपळ वाढवतो आणि तमगुण म्हणजे जडत्व, आळस. ध्यान आपल्याला या तिन्ही गुणांचं तटस्थपणे निरीक्षण करायला मदत करतं. आपण कशामुळे खेचले जातोय हे कळतं. आणि मग त्यांच्या पलीकडे जाऊन एक प्रकारचं संतुलन साधता येतं.
हे तर व्यावसायिक जगात पण खूप लागू होतं, नाही का?
अगदी. अनेकदा नेते रजगुणामुळे फक्त विकासाच्या मागे धावतात, पण थांबून विचार करत नाहीत.
किंवा मग तमगुणामुळे अवघड निर्णय घेणं टाळतात.
बरोबर. हे ओळखता आलं की स्वतःला सावरता येतं, अधिक संतुलित निर्णय घेता येतात.
आणि ध्यानाचा दुसरा महत्वाचा फायदा म्हणजे आंतरिक शांती, इनर पीस.
हो, जी मनाची अस्वस्थता आहे किंवा ज्या अनियंत्रित इच्छा आहेत, बाहेरचा गोंधळ आहे, या सगळ्यांपासून कुठेतरी एक प्रकारची मुक्तता मिळते.
यात एक इंटरेस्टिंग मुद्दा आहे की विचलित करणाऱ्या गोष्टींना संपवायची गरज नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तर शिस्तीने त्यांच्यावर मात करायची आहे. You don't need to eliminate distraction, you need to rise above it with discipline.
अगदी. ही शिस्तच महत्वाची आहे आणि याचे व्यावहारिक फायदे तर खूप आहेत.
जसे की?
अचूक निर्णय घेण्याची क्षमता वाढते, सहानुभूती वाढते, भावनांवर नियंत्रण येतं.
म्हणजे दबावाखाली असताना सुद्धा शांत राहता येतं.
हो, विचारांमध्ये स्पष्टता येते, नातेसंबंध सुधारतात आणि एकूणच वेलबीइंग म्हणजे मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य सुधारतं.
पुस्तकात कृष्णाने संयमावर म्हणजे मॉडरेशनवर पण खूप भर दिलाय, नाही का?
हो, खाणं असो, मनोरंजन, काम, झोप, सगळ्यातच.
अतिरेक नको.
आणि अगदी अभाव पण नको. दोन्ही गोष्टी दुःख देतात असं म्हटलंय.
आणि इथे शिस्तीचा अर्थ वेगळा सांगितला आहे.
हो, शिस्त म्हणजे बंधन नव्हे. Discipline isn't restriction.
हा, it's a design for sustained flow. ही ओळ खूप महत्वाची वाटली.
बरोबर.
ती एक रचना आहे ज्यामुळे सातत्य टिकून राहतं. अशी संतुलित जीवनशैली मन स्थिर करते आणि मग उच्च जाणीवेसाठी जागा तयार होते.
हे अगदी आजच्या जीवनाशी जोडलेलं आहे. जास्त काम केलं की बर्नआउट येतो.
आणि जास्त आराम केला की आळस. त्यामुळे संतुलित कार्यसंस्कृती, बॅलन्स्ड वर्क कल्चर गरजेचं आहे. म्हणूनच कृष्णाने ध्यानाला श्रेष्ठ मार्ग म्हटलंय, कारण एकदा का आंतरिक शांतता, इनर स्टिलनेस साधली की बाकी सगळ्या गोष्टी अधिक प्रभावीपणे करता येतात. मोठे शोध, ब्रेक थ्रूज जे लागतात ते धावपळीत नाही लागत.
ते शांततेतच लागतात.
हो, जेव्हा गोंधळ कमी होतो आणि जागरूकता, अवेअरनेस वाढते.
म्हणजे शांतता ही एक स्ट्रॅटेजी बनते आणि चिंतन, रिफ्लेक्शन हे फ्युअल ठरतं.
अगदी. आणि हे एंटरप्रेन्युरियल लीडरशिपसाठी तर खूपच महत्वाचं आहे.
हो ना, कारण स्टार्टअप्समध्ये तर सतत काही ना काही सुरू असतं.
ईमेल, मीटिंग्ज, बाजारातले बदल, गुंतवणूकदारांचा दबाव, असंख्य गोष्टी लक्ष विचलित करतात.
अशा वेळी फोकस टिकवणं हीच मोठी गोष्ट आहे.
तीच त्यांची सर्वात मोठी ताकद ठरते. वेगात असणं नाही, तर लक्ष केंद्रित करू शकणं.
बिल गेट्स यांच्या थिंक वीक्सचं उदाहरण आठवतं इथे.
हो, ते एकटे वेळ काढून फक्त वाचन आणि चिंतन करतात.
हे खोल एकाग्रतेचं, डीप फोकसचं उत्तम उदाहरण आहे.
असे केंद्रित नेते गोंधळ वाढल्यावर स्वतःला विचारतात, मी माझं मन शांत करू शकतो का? ही माझी प्रतिक्रिया आहे की विचारपूर्वक केलेला प्रतिसाद? ते शांतपणे, स्पष्टपणे नेतृत्व करतात.
खरंय. आजच्या जगात जिथे एवढे डिस्ट्रॅक्शन्स आहेत, तिथे फोकस टिकवून धरणं ही खरंच एक सुपर पॉवर आहे.
अगदी बरोबर. थोडक्यात सांगायचं तर ध्यान आणि सजग शिस्त यातून आंतरिक प्रभुत्व मिळतं, जीवन संतुलित होतं आणि नेतृत्व असो किंवा नवोपक्रम, इनोव्हेशन, सगळ्याच क्षेत्रांमध्ये प्रभावीपणा वाढतो.
म्हणजे खोल एकाग्रता आणि मानसिक प्रभुत्व यावर पकड बसल्यावर पुढचं पाऊल काय असू शकतं? कदाचित पुस्तकात पुढे म्हटल्याप्रमाणे यातून मिळालेले इन्साइट्स आणि स्ट्रॅटेजिक नॉलेज अजून खोलवर नेणं.
हो, नक्कीच. यावर विचार करायला हरकत नाही. ही एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे.